नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्याची माझी लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून महिला लाभार्थ्यांना आर्थिक मदत देण्यात येते. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उद्देश केवळ महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणे नसून त्यांच्या कुटुंबाचीही आर्थिक स्थिती सुधारणे आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये पाठविण्यात येतात. म्हणजेच या योजनेअंतर्गत वर्षाला एकूण अठरा हजार रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केले जात आहेत. या योजनेअंतर्गत एका कुटुंबातील दोन महिला पात्र असतील. लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांचा तपशील व पडताळणी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. लाभार्थ्यांची निवड करताना त्यांच्या आर्थिक स्थितीचा व सामाजिक परिस्थितीचा विचार केला जातो. यामध्ये विविध अटी लागू केल्या जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी या सर्व अटी व शर्ती पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर का तुम्ही यापैकी कोणत्याही अटीत पात्र ठरत नसाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नंबर एक, या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न हे ठराविक मर्यादेच्या आत असणे आवश्यक आहे. नंबर दोन, कुटुंबामध्ये चारचाकी वाहन नोंदणीकृत नसावा. नंबर तीन, कुटुंबामध्ये पाच एकरापेक्षा जास्त शेती नसावी. नंबर चार, कुटुंबातील कोणत्याही सदस्य सध्या किंवा पूर्वी खासदार किंवा आमदार नसावा. या सर्व निकषांची तपासणी स्थानिक स्तरावर अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आणि इतर अधिकाऱ्यांमार्फत केली जाते. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर अर्ज अंतिम मंजुरीसाठी जिल्हा अधिकारी समितीकडे पाठविला जातो. विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी राज्यात एकूण दोन कोटी बावन्न लाखाहून अधिक लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते. तर पुणे जिल्ह्यात एकूण वीस लाख अठ्ठेचाळीस हजाराहून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले होते. या योजनेला पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत होती. तर सोळा ऑक्टोबरला आचारसंहिता जारी झाल्यामुळे नव्याने आलेल्या अर्जांची छाननी आणि मंजुरीची प्रक्रिया होऊ शकली नव्हती. त्यामुळे जिल्ह्यातील सुमारे एक लाखाहून अधिक अर्ज आचारसंहितेत अडकले होते. मात्र त्यापूर्वी जिल्हा प्रशासनाने पन्नास हजार अर्जांची छाननी करून त्याला मान्यता दिली. याबाबत महिला व बाल विकास विभागाची मागेच एक व्हिडिओ कॉन्फरन्स झाली होती. त्यावेळी महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांनी अधिकाऱ्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्यासाठी सरकारने अद्याप निश्चित तारीख जारी केलेली नाही. मात्र सद्यस्थितीनुसार पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. सरकारच्या निवडणुकीपूर्वी घोषणांमध्ये महिलांसाठी हा हप्ता एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. आता या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. मात्र हे एकवीसशे रुपये कधीपासून सुरू होणार आहे याबाबत सध्या तरी कोणतीही स्पष्ट भूमिका नाही. या योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यात आलेले आहे. म्हणजेच एकूण सात हजार पाचशे रुपये आतापर्यंत पाच हप्त्यांमध्ये डीबीटी द्वारे महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. यामध्ये एकदा तीन हजार रुपये आणि एकदा चार हजार पाचशे रुपये असे एकत्रित दोन वेळा पैसे पाठविण्यात आले होते. आता लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सद्यस्थितीत हा सहावा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे याची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र हे सहावा हप्ता डिसेंबर महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सहावा हप्ता एकवीसशे रुपयाचा जमा होणार आहे किंवा पंधराशे रुपयाचा यावर सध्या तरी कोणत्याही प्रकारची स्पष्टता नाही. मात्र सहावा हप्ता मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहे जो तुम्हाला सहावा हप्ता मिळवण्यासाठी पूर्ण करणे गरजेचे आहे. सहाव्या हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला ई केवायसी करणे गरजेचे आहे. जर का तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवण्यास अडचणी येऊ शकतात. तर चला पाहूया या योजनेमध्ये अर्ज करण्याकरिता आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत. नंबर एक, आधार कार्ड. नंबर दोन, उत्पन्नाचा दाखला. नंबर तीन, रहिवाशी प्रमाणपत्र किंवा पंधरा वर्षापूर्वीचे इतर पुरावे जसे की रेशन कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र. नंबर चार, बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स. नंबर पाच, रेशन कार्ड. नंबर सहा, हमीपत्र. सर्व अटी व शर्ती मान्य असल्याचा पुरावा. या सर्व कागदपत्रांच्या मदतीने तुम्ही या योजनेत अर्ज करू शकता. अर्ज करण्याकरिता हे कागदपत्र आवश्यक आहे. मात्र निवडणुकीपूर्वी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविताना निकषांची काटेकोरपणे छाननी करण्यात आली नव्हती. एका कुटुंबात दोनच महिलांना लाभाचा निकष असतानाही त्यापेक्षा जास्त महिला देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आले आहे. घरात चारचाकी वाहन आयकर भरणाऱ्यांना देखील या योजनेचा लाभ देण्यात आलेला होता.
जे लोक पात्र नव्हते त्यांच्या खात्यात देखील पैसे जमा झाले. लाभार्थी महिलांच्या नावांची यादी ग्रामपंचायतीत ग्रामसभेत जाहीर वाचन करून मान्यता देण्याचा नियम होता, तो देखील पाळला गेला नाही. यामध्ये काही पात्र महिला असूनही तांत्रिक कारणास्तव त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. आता सरकार पुन्हा सत्तेत आल्यामुळे या योजनेचा पोर्टल पुन्हा सुरू होऊन त्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याची शक्यता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान या योजनेमधून आयकर भरणारे, घरात चारचाकी वाहन असणारे वगळले जाण्याची शक्यता आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असणारे कुटुंब या योजनेस पात्र नाही, तरीही त्यांना आतापर्यंत लाभ मिळाला आहे याचीही छाननी होण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. त्याबरोबरच इतर सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला देखील या योजनेसाठी पात्र नाहीत, परंतु त्यांच्या खात्यात देखील या योजनेअंतर्गत पैसे पाठविण्यात आलेले आहे. हे सर्व लक्षात घेता पुन्हा छाननी होण्याची शक्यता शासनाकडून व्यक्त केली जात आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की ही लाडकी बहीण योजना फक्त घोषणांसाठी नाही, तर आम्ही या योजनेसाठी पूर्ण आर्थिक नियोजन केले आहे. तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता थेट बँक खात्यात जमा केला जाईल. राज्यातील लाडक्या बहिणींनी मतदानावेळी जो निर्णय घेतला होता तो अतिशय यशस्वी ठरला आहे. तुम्ही राज्यातील इतिहास घडवला असून त्यामुळे लाडक्या बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये केली जाणार असल्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. मात्र आता एक प्रश्न उभा होत आहे, ते म्हणजे सहावा हप्ता हे पंधराशे रुपयाचा येणार आहे किंवा एकवीसशे रुपयाचा? कारण की मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंनी सांगितल्याप्रमाणे निवडणूक होताच डिसेंबर महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे, परंतु हा हप्ता पंधराशे रुपयाचा मिळणार आहे किंवा एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे यावर सध्या तरी काही सांगण्यात आलेले नाही. तरीही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहावा हप्ता डिसेंबर महिन्यातच जमा होणार आहे. तरीही तुमच्या बँक खात्याशी संबंधित काही कामे पेंडिंग असल्यास ते लवकरात लवकर करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.